घरातील ही वस्तू वापरा, दातांसंबंधित सर्व तक्रारी दूर होतील, जसे की दात पिवळे होणे, दाताला कीड लागणे, दाढ दुखणे किंवा तोंडाचा घाण वास येणे, हिरड्यावरील सूज, दातामधून रक्त, सर्व प्रकारचे त्रास, ओरल प्रॉब्लेम्स दूर होतील. फक्त एकदा करून बघा आणि अगदी दोन मिनिटात याचा तुम्हाला रिझल्टही मिळेल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर बघा, यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. एकही रुपया खर्च होणार नाही, अगदी घरातील बेसिक वस्तू आपण वापरणार आहोत. तर यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहे थोडंसं मीठ. मीठ इथे आपल्याला नक्की वापरायचं आहे, कारण की एक नैसर्गिक अँटीसेप्टिक म्हणून काम करतं. दातामधील कीड कमी करण्यासाठी म्हणा किंवा हिरड्यांसंबंधित, दातांसंबंधित सर्व समस्या दूर करण्यासाठी. त्यामुळे इथे आपल्याला मिठाचा नक्की वापर करायचा आहे. प्रमाण लक्षात घ्या, अगदी थोडंच मी इथे बनवत आहे आणि एक ते दोन व्यक्तीसाठी एवढं पुरेसं होतं. तर अगदी चिमूटभर मी मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला दालचिनी घ्यायची आहे.
दालचिनीचा छोटासा तुकडाच आपल्याला इथे लागणार आहे आणि तो नक्की वापरा, कारण की इथे यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडंट असे गुणधर्म दालचिनीमध्ये असतात, जे की आपल्याला दातांसंबंधित तक्रारी दूर करण्यासाठी खूप मदत करतात. अगदी तुमच्या दातातून रक्त येत असेल, दाढ दुखत असेल, त्यासोबतच दात पिवळे झाले असतील किंवा दाताला दाढेला कीड लागली असेल तर त्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. तर दालचिनी जी आहे ना, तर बघा आपल्याला चांगली थोडीशी चिमूटभर एवढीच अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे. जास्त काही इथे लागणार नाही. जर तुम्हाला हे जास्त व्यक्तींसाठी बनवायचं असेल तर जे प्रमाण मी घेतलेलं आहे त्यापेक्षा थोडं थोडं अजून यामध्ये सर्व गोष्टी ॲड करा, म्हणजे तुम्हाला हे जास्त बनवता येईल. आता इथे बघा मी दालचिनी थोडीशी बारीक केलेली आहे. जास्त दालचिनी घेतली होती मी, नंतरसाठी मी थोडी बारीक करून ठेवणार आहे. सध्या आपल्याला अगदी थोडीशी लागणार आहे. तर एवढी दालचिनी असं बारीक पावडर करून आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. जास्त बारीक नाही झालं तरी चालेल, पण दालचिनीचा नक्की वापर करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर बघा इथे आपल्याला लागणार आहे तुरटी. तुरटी दातांसाठी खूप उपयोगी आहे. तुरटीमध्ये अँटीसेप्टिक गुणधर्म असल्याने ती तोंडातील बॅक्टेरिया घालवण्याचं काम करते आणि जास्त तर ज्या दातांसंबंधी समस्या येतात त्या बॅक्टेरियामुळेच येतात, बॅड बॅक्टेरिया जे असतात, आणि ते जर एकदा निघून गेले तर आपल्या समस्या देखील अगदी मुळापासून नाहीशा होतील. त्यामुळे तुरटीचा एक छोटासा खडा आपल्याला घ्यायचा आहे. दिसायला खडी साखरेसारखी तुरटी दिसते, पण खडी साखर आणि तुरटी दोन्ही वेगवेगळे असतात. बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं आणि अगदी स्वस्तात कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात मिळते, आपल्या घरीही आपण ठेवतोच. तर तुरटीचा एक छोटासा तुकडा घेऊन त्याला आपल्याला असं बारीक करायचं आहे, त्याचं पावडर करायचं आहे आणि जेवढं आपण मीठ वापरलं होतं तेवढंच तुरटीचा भागही आपल्याला इथे वापरायचा आहे. आणि हो, तुम्हाला जर दात मोत्यासारखे चमकवायचे असतील, कितीही पिवळे झालेले असो किंवा काही कारणास्तव खराब झालेले असतील, तर ते देखील दात अगदी स्वच्छ करण्याचं काम तुरटी करते. आणि इथे यानंतर आपल्याला लागणार आहे इनो. इनो इथे बघा जसं आपण मीठ वापरलं होतं ना थोडंसं, तसंच इथे थोडंसंच आपल्याला इनो देखील वापरायचा आहे. आणि हो, दातांसंबंधित समस्या जास्त करून तर दाताला किंवा दाढेला कीड लागते, रक्त निघतं किंवा हिरड्यावर सूज येते आणि खूप जास्त आपल्याला त्रास होतो. बऱ्याच वेळा आपण डॉक्टरांकडे गेल्यानंतरही डॉक्टर आपल्याला काही घरगुती उपाय सजेस्ट करतात जे की खूप महत्त्वाचे असतात. आणि जास्त करून तर बघा या दातांसंबंधित तक्रारी ज्या आहेत ना तर त्या ओरल आपण क्लिनिंग न ठेवल्यामुळे होतात. त्यामुळे ते कसं करायचं काय ते सर्व डिटेल्समध्ये मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आणि त्यानंतर बघा इनो थोडासा आपण टाकला, खायचा सोडा आपल्याला थोडासा वापरायचा आहे. अगदी चिमूटभर असं इनो मी वापरलं, त्यानंतर चिमूटभरच आपल्याला वापरायचा आहे खायचा सोडा. इथे लक्षात घ्या, बेकिंग पावडर वापरायचं नाही, खायचा सोडा वापरायचा, जेणेकरून लवकर याचा रिझल्ट मिळतो. त्यानंतर बघा इथे आपल्याला ना लिंबू घ्यायचा आहे. लिंबाचा एक चमचा रस मी काढून घेतलेला आहे आणि तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. लिंबू एक नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे, ज्यामुळे क्लिनिंग तर चांगली होतेच, बॅक्टेरिया देखील जातात आणि त्यासोबतच रिझल्ट इन्स्टंट मिळतो. इथे लिंबाचा रस कमी जास्त जरी झाला तरी काहीच हरकत नाही. इथे जे लिक्विड आपण तयार करत आहोत ना तर ते थोडंफार कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. तर लिंबाचा रस टाकून चांगलं याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. यामध्ये इनो आहे, खायचा सोडा, त्यामुळे हे फेसाळ्यासारखं पूर्ण लिक्विड होतं. थोड्या वेळानंतर हे शांत होतं. बाकी सर्व गोष्टी ज्या आहेत ना ते त्यामध्ये चांगल्या मिक्स करायच्या आणि थोडंसं जसं एक दोन मिनिट याला आपल्याला साईडला ठेवायचं, म्हणजे जी तुरटी आहे किंवा इतर काही गोष्टी दालचिनी ते पूर्णपणे यामध्ये विरघळल्या जातील. आणि त्यानंतर काय करायचं बघा, इथे आपल्याला घ्यायचं आहे एका ग्लासामध्ये पाणी. पाणी इथे मी कोमट करून घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं गरम सहन होईल तेवढं गरम पाणी इथे घ्या. आणि त्यानंतर इथे आपल्याला हे जे लिक्विड आपण तयार केलेलं आहे ते गाळून घ्यायचं आहे. गाळून यासाठी की यामध्ये जे आपण दालचिनीचा तुकडा टाकलेला होता किंवा इतर काही गोष्टी मोठ्या राहिल्या असतील तर त्यानंतर तोंडामध्ये येऊ नयेत. आता बघा साधारण एक चमचा इथे आपण लिंबाचा रस वापरला होता, म्हणजे एकच चमचा आपलं हे लिक्विड तयार झालं होतं. अर्धा चमचा मी टाकलेला आहे या कोमट पाण्यामध्ये हे लिक्विड आणि अर्धा चमचा टाकलेला आहे एका छोट्याशा दुसऱ्या वाटीत गाळून घेतलेला आहे. आणि एवढं पुरेसं होतं, एक चमचा भर तुम्ही एकदा करून बघा, अगदी तुम्ही पूर्ण त्रास विसरून जाल, एवढा चांगला याचा रिझल्ट मिळतो. त्यानंतर बघा आता दोन्ही अर्धा अर्धा चमचा जे लिक्विड आपण टाकलेलं आहे, पाणी कोमट आहे, ते कसं कधी कुठे वापरायचं ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्या अगोदर हे जे आपण दुसऱ्या वाटीमध्ये लिक्विड काढलेलं आहे त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे टूथपेस्ट. टूथपेस्ट इथे तुम्ही एक ते दोन वेळा जेवढं वापरता तेवढं आपल्याला घ्यायचं आहे. टाकून चांगलं व्यवस्थित टूथपेस्ट आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे. याचा अजिबात असा वेगळा टेस्ट येत नाही, थोडासा ज्यामध्ये आपण जसं लिंबाचा रस टाकलेला आहे थोडंसं आंबटसर तुम्हाला वाटेल, पण जास्त काही फरक जाणवत नाही, त्यामुळे सहज तुम्ही याला वापरू शकता. बऱ्याच वेळा टेस्ट वेगळा आला की आपण बऱ्याच गोष्टी घेत नाही, जसं औषध गोळ्यामध्ये, तसं यामध्ये अजिबात होणार नाही. आणि टूथपेस्ट टाकून चांगलं मी याला व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. अगदी रेग्युलरप्रमाणे चांगला व्यवस्थित आपल्याला ब्रश करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बरेच जण एकच वेळा ब्रश करतात सकाळी उठल्यानंतर. दोन वेळा ब्रश करणं खूप गरजेचं आहे, रात्री झोपण्या अगोदर आणि सकाळी उठल्यानंतर.
ज्यामुळे की तुमच्या दातांसंबंधित सर्व समस्या दूर होऊ शकतात.
दिवसा तुम्ही काही खाल्ल्यानंतर थोडासा गुळणा देखील पाण्याचा नक्की करा, म्हणजे दातामध्ये काही अन्नपदार्थ अडकणार नाही.
खास करून बघा, रात्री झोपण्या अगोदर तुम्ही जर ब्रश केला नाही किंवा गुळणा केला नाही आणि तसेच अन्नपदार्थ तुमच्या दातामध्ये रात्रभर राहिले तर ते तिथे सडतात आणि तिथे बॅक्टेरिया तयार होतात आणि त्याचमुळे हिरड्या हळूहळू लूज व्हायला लागतात, दात गळतात किंवा रक्त येणे, हिरड्या सुजणे, तोंडाचा घाण वास येणे, हळूहळू या सर्व समस्या आपले पूर्णपणे दात खराब करून टाकतात. एकतर डॉक्टरांकडे गेल्यास भरपूर पैसा खर्च होतो, त्यासोबतच त्रास देखील सहन करावा लागतो. त्यामुळे आत्ताच थोडाफार त्रास असेल तर या घरगुती उपायाने घालवा. खूप जास्त त्रास असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या आणि त्यासोबतच दोन टाइम ब्रश करा, म्हणजे भविष्यात तुम्हाला कधीही दातांसंबंधित तक्रारी येणार नाहीत. त्यासोबतच इथे आपण जे कोमट पाणी तयार केलेलं आहे ना, त्या पाण्याने दिवसातून दोन ते तीन वेळा आपल्याला गुळण्या करायच्या आहेत, म्हणजे पूर्णपणे आपल्याला याचा रिझल्ट मिळेल. एकदा नक्की करून बघा, तुम्हाला चांगलाच आराम मिळेल. आणि त्यासोबतच तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटूया.